यादव बहामनी, त्यानंतर निजामशाहीच्या काळातील संपूर्ण स्थापत्य या दरवाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता हे साडेसातशे आठशे वर्षांपूर्वीचं स्थापत्य आहे, परंतु आता आपण म्हणतो की आपण प्रगत आहोत, आता आपण दुमजली तीमजली सिस्टम करतो, परंतु ही त्यावेळेसची दुमजली तीमजली सिस्टम आहे. याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला वरती पाहिल्यानंतर दिसेल, याच्यावरती अजून माळे होते आणि त्याच्यावरती राहण्यासाठी त्याचं सैन्यबळही या ठिकाणी होतं, तर ते पाहायला मिळते. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला शिवाईदेवी दरवाजा लागणार आहे. ते शिवाईदेवी दरवाजाच्या पाशी आपण आता थांबायचंय.
हे अ, खिळे जे आहेत मोठे मोठे आहेत.
हे जे खिळे आहेत ना, आता मी सांगितलं की हत्ती जरी वरती आला म्हणजे त्यांनी किती सिक्युरिटी घेतात बघा. पहिली तर गोष्ट, वळण घेण्यासाठी कुठली जागा नाही, त्यानंतर रनअप घेण्यासाठी कुठली जागा नाही. जरी हत्तीने धडक घेतली तर हे खिळे जर लागल्यानंतर हत्ती पुन्हा धडक घेणार का? तर हे त्या खिळ्यांची संरचना ही त्यासाठी होती.
हे त्या काळापासूनच आहे.
आता हे जे खालचे खिळे काढले याचं कारण असं की आता आपल्यासारख्या हत्तीवरती येतात, त्याच्यामुळे आपल्यासारख्या हत्तींना लागू नये म्हणून हे खिळे काढून ठेवले.
आणि तिकडे खाली
आणि हा लाकूड कोणा लाकूड हा लाकूड कोणता वापरलेला आहे?
हा?
हा दरवाजाचं लाकूड पण
हा हे संपूर्ण सागवान आहे, संपूर्ण सागवान आहे,
सागवान लाकूड आहे.
आणि ह्या फळ्यात हे हे जे लोखंड वगैरे ते त्याच काळातले.
सगळं त्या काळात.
सर, हे त्या काळातलेच खेळ आहेत ना?
खाल
हो सगळं. नाही, हे जे आहे हे आता नवीन रिस्टोरेशन केलेले खेळे आहेत, खेळे नवीन रिस्टोरेशन केलेले आहेत.
हा, तेच. कारण रायगडावर वेगळ्या पद्धतीचे आहेत.
हा, त्या पन्हाळगडावर ते शिसम.
चला लाईन.